जय शिवराय. आज जाऊया आपण घोडबंदर किल्ला. हा किल्ला ठाण्यातील घोडबंदर गावाजवळ आहे. घोडबंदर गावातील उल्हास नदीच्या किनाऱ्यावर हा किल्ला आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघत आहात, हा घोडबंदर किल्ला आहे. हा किल्ला पुरातत्व खात्यात येत असल्याने त्याचे आत्ता हे असे संवर्धन सुरू आहे. ही वास्तू जतन करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि असे आपण पायऱ्या चढून आतमध्ये आलो की समोर आपणाला हा असा किल्ला दिसतो. याच्यात संवर्धन सुरू आहे आणि असे आतमध्ये येताच ह्यो आपला किल्ल्यावर भगवा ध्वज ह्या बुरुजावर फडकत असताना आपल्याला दिसत आहे. आणि आता याचे हे संवर्धन सुरू आहे. स्वच्छता सुद्धा छान आहे इकडे. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला, त्यानंतर तो मराठ्यांनी आपल्या ताब्यात घेतला. नंतर मराठ्यांच्या नंतर इंग्रजांनी ह्याच्यावर हल्ला चढवून तो आपल्या ताब्यात घेतला आणि नंतर इंग्रजांनी हा किल्ला जेव्हा ताब्यात घेतला तिथून त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीचे जिल्हा मुख्यालय इथे बनवले. हे असे आपण बुरुजावर जायच्या ह्या पायऱ्या आहेत. या बुरुजावर जाण्यासाठी आतून सुद्धा अशा गोलाकार पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि हा सुंदर असा गडाचे संवर्धन आता सुरू आहे. हे असे आपण वरती इकडे पायऱ्याने वरती जातो बुरुजावर. हे असं आपण वरती बुरुजावर गेल्यानंतर एक मोठ्या ध्वजस्तंभावर आपला भगवा ध्वज मोठ्या डौलाने डुलत आहे आणि सभोवताली हे घोडबंदरची खाडी तसेच गाव आहे घोडबंदर गाव. हे बघा, सभोवताली मोठमोठ्या बिल्डिंगी आता झालेल्या आहेत आणि हा आहे बुरुज आणि बुरुजावरनं ही आपले घोडबंदर बाजूचा परिसर दिसतो. ही आहे वसईची खाडी, जी उल्हास नदी अरबी समुद्राला मिळते, तिथून ही वसईची खाडी तयार झालेली आहे आणि सर्व मिठागर वगैरे आपल्याला इथून दिसत आहेत.
हे ॲक्च्युली आता भाईंदर महानगरपालिकेमध्ये येत आहे, ठाणे जिल्ह्यातील भाईंदर महानगरपालिका. या ठिकाणी पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्याचा व्यापार करीत असत, त्यामुळे ह्या जागेला घोडबंदर असे नाव पडले. पोर्तुगीजांशी लढा देत हा किल्ला चिमाजी अप्पांनी मराठी सरदारांना हाताशी धरून 1737मध्ये हा किल्ला मराठ्यांनी आपल्या ताब्यात घेतला. ह्याला वेढा घालून हा ताबा मिळवला आणि नंतर ह्याच किल्ल्याचा उपयोग वसई किल्ला घेण्यासाठी करण्यात आला. छोटा आहे हा किल्ला आणि ह्याच ठिकाणी घोड्यांचे व्यापार व्हायचे, म्हणून याला घोडबंदर असे म्हटले जाईल. या किल्ल्याचे जुने नाव आहे कक्काबे दित्तन्ना असे त्याचे जुने नाव आहे. आणि आता इथं छान असा गार्डन वगैरे बनवलेलं आहे. छोटा आहे किल्ला, परंतु आजूबाजूचा परिसर वरून बुरुजावरनं बघताना खूप छान वाटते. नक्की तुम्हाला आवडल्यास येथे भेट द्या. हे बघा, असे छान काम चालू आहे इकडे. हे बघा, समोर आहे त्याचं काम चालू आहे. जय शिवराय. धन्यवाद.